आळतेच्या मरगूबाईवर वरूण राजाचा अभिषेक, मंदिर दुरुस्तीसाठी पुढाकार घेण्याची गरज. गावकऱ्यांवर येणारं रोगराईचं संकट स्वतःवर घेणारी देवी म्हणजे मरगुबाई अर्थात मरियाई अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळेच गावच्या वेशीवर या देवीची स्थापना अगदी अनादी कालापासून झालेली आहे.
सर्वधर्मीय रोगराईच्या काळात या देवीची उपासना करतात. गावावरील संकट टळू दे म्हणून पूजा करतात. विधी करून विनम्र भावे प्रार्थना करत असतात, असं जुने जाणकार लोक सांगतात. गावावरचं रोगराईचं संकट दूर करणाऱ्या आळते येथील देवीचं मंदिर आरोग्याच्या आधुनिक सोयी सुविधांमुळं दुर्लक्षित झालं आहे. सध्या मंदिराच्या भिंतींना तडे गेले आहेत. छतावरील खापरे फुटलेली आहेत. मंदिराभोवती दलदल माजली आहे. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 24 तास वरुण राजा मरगुबाईवर जलाभिषेक करत आहे. गावावरचं संकट स्वतःवर घेणाऱ्या देवीच्या मंदिराची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा अशी मागणी पुढे आलेली आहे. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे दिवंगत विष्णू मास्तर, रावण मास्तर यांनी बँडमधील कलाट वाजवण्याचा सराव याच मंदिरात केला आणि गावातील अनेकांच्या लग्नाच्या वराती गाजवल्या. अशा ऐतिहासिक मरगुबाई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कोणीतरी पुढाकार घेण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, आळते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.